कोण आहे? कोण?
योगायोगाची गोष्ट राहते. ते काय असं चितेल गोष्ट थोडं या. फोटो घ्या आता.
आता मेवळ्या करा पायाला हळद लावा.
आज या ठिकाणी
घ्या ते हळदीच घ्या इथं.
कार्यक्रम संपन्न होत आहे तो भंडारी.
तोंडाला लावू दे पहिलं.
तोंडाला लावा, पायाला लावा, चौकून हळद लावा मस्त.
बोला. लखन भाऊ, त्याचप्रमाणे उत्तम गणेश, तिघे भाऊ या संप्रदाय
ते ना चौकडं हे बाद तुम्ही
आपले उत्तमराव भारतराव
आडवा घ्या, आडवा.
या ठिकाणी कार्यक्रम करून मल्हार तुझ्या कृपण दयाळ तुझ्या कृपण मला काय ऊन तुझाही देण. थर थर प्रीती माझ्या मल्हार तुझ्या कृपेने श्रीराम हरी.
उतरे दोन,
उतरे दोन,
उतरे दोन,
उतरे दोन.
संगती घेऊन
रोठे.
घाटावर घाटावर उदा पायाच्यावर ठेवी, घाटावर ठेवी, देवाला निमंत्रण दे.
ओ रोठे, या अर्गनचे पडले जमलेले मोठे इकडे या. रोठे पाटील.
चला या.
रोठे रिठे आडमुठे नांगरे.
लावा हात लावा सगळे. हात लावा.
हात लावा भंडरीला.
म्हणा का म्हणा गाणं. ईश्वर भाऊ पुढून वा.
मल्हारी नवरा त्याला हळद लागली, हळद लागली, हळद लागली, माणसा तुला,
बांधली तुला, बांधली तुला. ओ मल्हार नवरा झाला लागली गे, हळद लागली, हळद लागली गे बांधली तुला.
मानाई तुला, माणसा तुला, आनंदाचा.
एक दोन. हे मल्हार.
गुरुप्याला धागाला कपडा कुठे बाळा? गुरुप्याला कुठे राहतो. आपली परंपरा,
ए थांबा रे बाजूला.
आपली परंपरा का कोणती आहे ती एकदा सांगून द्या, कारण ती मला जशी तुम्ही भंडी टाकलेली होती, मी अशी द्वारल्यासारखी घातली. ही काय घालायची? आपली परंपरा कोणती, आपण कोणत्या कुळाचे त्याला माहिती पाहिजे. मला तर आहे, पण मग सगळ्याला माहिती पाहिजे. ईश्वर आहे, लखन आहे. आता मी काही सांगा पण हा हा चला एवढं सांगून द्या.
प्रकारे कशी विचारलं पाहिजे.
आमच्या भंडारीचा प्रकार ढोक्याचे आणि हे समोरून घातलेले असते, परंतु काही वेळेस भंडारा लावायला अडचण येते म्हणून त्या असे साईडला पूजा हाताला घेतल्या जाते, परंतु ही भंडारी आमची कायमची समोरच असते, कारण ढोक्याची भंडारी हा ढोक्या सर्वात श्रेष्ठ आहे. हो, खैऱ्या, होलम, ढोक्या असे प्रकारचे भंडारे आहेत.
आपल्या संप्रदायाच्या चोक्या डोक्या खैऱ्या बायऱ्या वल्लम, त्यापैकी एक तस्मीतली भंडारी म्हणजे ही डोक्याची. कुळमाळ्याचं माळ डोक्याचा. कोणी विचारलं बी काय आपल्या भंडारीचं कुळ? कुळमाळ्याचं माल डोक्याचा, डोक्यातून घातली जाती डोक्याचा. आपलं जो पूर्वी जसे संत लोक होऊन गेले वेगवेगळ्या जातीमध्ये, तशी वेगवेगळ्या जातीमध्ये आपले मल्हार भक्त होऊन गेले. देवाचा वारसा इथपर्यंत ते चालवत आले, म्हणून तो ढोक्या नावाचा भक्त, त्याची परंपरा आपल्याकडे आली. तो मूळ माळी समाजाचा होता, म्हणून आपलं कुळ माळ्याचं माळ डोक्याचं. ही दोन गोष्टी ध्यानात ठेवायच्या. देवाचा हा ख ख आहे, पण मग तुम्ही दरवाजा सोडा ना.
आता या भंडारीचं पालन नंतर झाला, पण आता भंडारी घालत असताना काही तत्व पाळणं खूप गरजेचं आहे. पहिलं तत्व आहे, याला व्यसन नकोच.
लोखंडी दान शिवाय.
हा. आणि कारण आणि हे आता मी काय लय माझं माझे फुशारकी सांगायचं मी प्रयत्न करणार नाही, पण नाही पेल्यानं सगळं व्यवस्थित चालतं, मला एवढं माहिती आहे.
तर प्रत्येकाने
आपण पारमार्थिक पैसा रात्रभर कमवायचा, वज उतरलं का किती देते त्याच्यावर लक्ष ठेवायचं आणि तोच पैसा दारूच्या बुद्धीवर नेऊन घालायचा. आपल्याला काही तिथं अर्जन होणार मग आपण लोकांना बरकत द्यायला जातो म्हणलं आपल्यात बी काहीतरी बरकत पाण्याचं परिपक्वता आपल्यामध्ये पाहिजे.
नाही.
हा देव ना मी अडवाकडे येईन, कोणाला कमी येईन, कोणाला जादा येईन. 200 पोर राहते, सगळे काही नोकरीला लागत, वर्गातून 2-4 जण नोकरीला लागत, 194 विचार इकडे तिकडे येऊन त्या. परंतु हे तुम्हाला जपत असलं तर पुढचा मार्ग द्यायला. अजून गुरुपीला दिल्याशी माझा तुमच्यावर अधिकार नाही, तुमचा माझा अधिकार नाही. पाच पंचाच्या उपस्थितीत तुम्हाला सगळ्यांना ज्यांना गुरु होती तुमच्या सैलीला हात लावून भंडारी तुमच्या गळ्यामध्ये घातली, याचं पालन पोषण तुमच्याकडून होत असेल तर हा माना, नसेल तर पुढचा कार्यक्रम कॅन्सल. हा
हा, नाही तर मग काय गुरु बिघडला शिष्य बिघडला असं.
हा असं होतं ना. आणि पुन्हा काय होतं माहिती का, घरीच जर लोक म्हणते यांचं घरीच नीट नाही, मग विषय तो निघतो.
हा बरोबर, नाही विचारलं पाहिजे.
विषय तो एक आहे, शिष्याने पाप केलं तर गुरुला भोगायला.
हा असं नाही. आणि तू किती तोडून फेकलं ते तुटणार नाही.
हा बाकीची काही गोष्टी आपण गुरुप्याला दिल्यानंतर सांगू, पण एवढं सिद्धांत पाळायचं. काय आता डाळ मग तिथं नाही का, पण ते खाल्लं द्या का मला काय अडचण नाही, आण नाही, पण मी हा नाही खर्च आहे बाहेर, पण मग एवढं तू पेतो का नाही पेतो मला नाही माहिती, पण पहिलं त्या गोष्टीला त्याग करणं खूप गरजेचं आहे.
हा बाय, घरचा असलं तर खावंच लागणार आहे. ना कळत एखाद्या वेळी चुकी होती. आधी पिऊन घे, मग पिऊन ठेवू नको पुन्हा आता.
मग करायचं पुढचं विधी. हा केला गुरु प्याला भाऊ, चालतं तुमचं गायन.
चला ना जागा.
बसा तनखाली
बसा. हॅलो, हा मांडी घाला.
खाली बसून
हा, उजवी घ्यायची की डावी?
नाही, काय करायचं? गोंधळ चालू असला की स्किप करा सुरू. नाना, हो नाना.
हा, देखा. हा, सुरू का त्यांचा?
हा, सुरू.
अरे जरा मोठं काय अमृताचा पिला माझ्या गुरुराजाने.
हॅलो.
हा, प्याला घेतला, गोड लागला, कसा लागला?
गुरु गोड का प्याला गोड?
गोड राहा सगळे. असेच गोड राहायचं, कोणाची निंदा करायची नाही, करायची नाही.
आता उत्तम भाऊ, गुरु केला, आयुष्यभर गुरुला विसरायचे नाही. आता सांगितलं पाटलांनी पण. आणि जोपर्यंत आता गुरु पंगत होत नाही तोपर्यंत गुरुच्या नावानं तुम्हाला एखादं फळ सोडावं लागेल. कोणतं फळ अर्पण करशाल?
त्याला आवडतं मोठं पाय.
मागून वावळण्या टाकू येईल तुमच्याकडे. गुरुला वाहिल्याशिवाय काही खायचं नाही आपलं.
सगळ्यात महत्वाचं गुरुची निंदा ऐकणं सुद्धा गोहत्येसारखं पाप आहे बरं का.
कोणी आपल्या गुरुची निंदा केली किंवा आपण बी तुम्ही स्वतः एखाद्या टायमाला गुरुचं काही चुकलं ते बी दुसऱ्याजवळ बोलले, हे असंही काही कधी ऐकायला भेटलं नाही पाहिजे. गुरु आता तुम्ही बाप लेकाचं नातं झालेलं आहे, याला कधी तडा गेला नाही पाहिजे. गुरुला राग नाही, तुम्हाला नाही.
दारात नको बसू.
आता दोन शब्द बोलू का?
हा, बोला ना.
सफरचंद सोडू त्यांना, पण उत्तमराव आजपासून खोटं बोलणार नाही, कोणाला धोका द्यायचा नाही, ज्यांना हो म्हणलं त्यांनाच हो म्हणायचं. कारण आपण भाना भाना त्या एखाद्या वेळेस काय म्हणतो, मला हो म्हणलं त्याला नाही म्हणतो, मल्हारला हो म्हणलो, पुन्हा इकडे नानाला हो म्हणलो. हे आता चालणार नाही. आतापर्यंत चाटा तुटा चालल्या तुमच्या.
दोन दिवस विचार करायचा आणि मग शब्द.
हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही, खोटं कधी बोलायचं नाही आणि सरासरी कधीच गुरुची निंदा करायची नाही, गुरुची निंदा करायची नाही, गुरु भावायची करायची नाही. आणि आता गुरुपौर्णिमा आहे, त्यावेळेस गुरुला विसरायचं नाही. साधे भोळं दर्शन का घेत नाही तुमच्या कोण यथाशक्ती जसं दान करते तसं करायचं.
आणि गुरु केला आता गुरु
दान सव्वा महिना तुम्हाला गुरु जेवण सोन्या नाण्यामध्ये बोला काय?
त्या इच्छेनं तुला जेवढं देतील तेवढं दे. दुसरं कोणी सोडणार असेल ते सोडा.
चला आता कोण सोडून घेणार आहे?
मामा, दान काय केलं? माईक कुठे? इकडं नाना, माईक घ्या इकडं. माईक घ्या. हा, हे बा, तुम्ही जेव्हा गुरुजेवण करशाल सव्वा महिन्यात, तेव्हा तुम्हाला गुरुचं जे तुम्ही दान तर कबूल केलं, ते दान माईक मध्ये सांगा आणि तेव्हा गुरुदान तुम्हाला करावं लागेल. काय दान केलं तुम्ही गुरुदान?
सोन्याच्या.
हा, काय किती गेली? 1 तोळा, 2 तोळे, किती गेली? 1.25 ग्राम, बरोबर आहे ना? हा, आता गुरु सोडायला मांडवी सोडायला कोण?
सोडायला कोण येतं?
तुम्ही का?
मांडी सोडायला कोण येतं?
हा, या इकडं.
नाही तर मग गुरु संघ घेऊन जातील ना.
या त्यांचे मामा.
इकून या, इकून या.
मामा.
हॅलो.
इकून या, इकून या, इकून या असं. इकून या तुम्ही असं.
येणे बरोबर आहे.
नाणे.
पण तुम्हाला मारा, मी तुम्हाला कॅश देतो. अरे कुठे?
जा पुढे जा.
इकडं दर्शन कर. घरी नका घेऊन जाऊ तिकडं.
बस, बस, बस.
बस, दर्शन करा फक्त. या इकडं.
वारी मागायला चाल.
फोटोमध्ये.
कानड्यावारी.